वादळी वाऱ्याने खांब मोडले, तारा तुटल्या, झाडे उन्मळून पडली. तासवडे परिसरातील बेघर वस्तीतील सुमारे पंधरा घरांचे पत्रे उडाले. वादळी वारे व पावसाने लाखो रुपयांचे नुकसान. तासवडेसह परिसरात वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा हाहाकार. कराड तालुक्यातील तासवडे वराडे परिसराला सोमवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार अवकाळी पावसाने झोडपून काढले. वाऱ्याचा वेग प्रचंड असल्याने तासवडे व वराडे परिसरातील अनेक घरांचे पत्रे उडाल्याच्या घटना घडल्या. तासवडे टोलनाक्यानजीक असणाऱ्या बेघर वस्तीतील सुमारे पंधरा घरांचे पत्रे उडाल्याने मोठे नुकसान झाले आहे. सहा जणांचा संसार उघड्यावर पडला आहे, तर अन्नधान्यही भिजून गेले आहे. छत उडून गेल्याने अडकून पडलेल्या एका घरातील तिघेजण ग्रामस्थांनी केलेल्या मदतीमुळे बचावले आहेत. बहुतेक घरांचे पत्रे उडून शंभर फुटावर जाऊन पडले आहेत. तसेच सिमेंटचे पोल वाऱ्याच्या वेगाने मोडले आहेत. विजेचे खांब मोडले असून वीज तारा पडल्याने विद्युत प्रवाह खंडित झाला आहे. तासवडे येथील माजी सरपंच राजेंद्र जाधव, अमित जाधव यांनी घटनेनंतर बेघर वस्तीत मदत कार्य केले. याबरोबरच या वादळी वाऱ्याने ऊस पिकाचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच वीजवाहक तारांवर झाडाच्या फांद्या तुटून पडल्याने वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत खंडित होता. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मी एक तिघ जणी घरात होतो अन पाऊस दिसलं नाही कुठंच काय नाही काय की वादळ सुटलं, सारं अन्नधान्य पण भिजलं, धडूत कांबरून भिजलं, पत्रा उडून गेला, काय सुद्धा राहिलेलं नाही आमचं.
आज दुपारी दोनच्या दरम्यान तासवडे ग्रामपंचायत हद्दीतील तासवडे टोलनाका परिसरात असणाऱ्या बेघर वसाहतीमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचं या ठिकाणी आगमन झाल्याने त्या वादळी वाऱ्यामुळं या ठिकाणी सुमारे आठ ते नऊ कुटुंबियांचं लाखो रुपयांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण नुकतंच या ठिकाणी पाहणी केली असता आपल्या निदर्शनास दिसून आलं की बऱ्याचशा घरावरचे पत्रे या ठिकाणी निघून गेलेले आहेत, इलेक्ट्रिकचे डाम त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि संसार उपयोगी जे काही साहित्य आहे त्या संपूर्ण साहित्याचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. लोकांचं अक्षरशः अन्नधान्यांची नासाडी झालेली आहे, संपूर्ण अन्नधान्य पावसात भिजलेलं आहे आणि या घटनेमुळं इथली जी कुटुंब आहेत ती सगळ्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाऱ्यावर या ठिकाणी गेलेली आहेत. महसूल प्रशासन असेल, शासनानं असेल, या कुटुंबियाच्यावर ग- या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे.